साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं, साई आदर्श परिवाराच्या वतीनं आमचे सर्व ग्राहक असतील, सभासद वर्ग असेल, कर्मचारी वृंद असतील, त्याचप्रमाणे आमचे हितचिंतक मित्रपरिवार सर्वांनाच मी दीपावली पाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. अत्यंत चांगलं असं सहकार्य आपण गेल्या 12 वर्षापासून साई आदर्श परिवाराला करीत आहात आणि आपल्या पाठबळावर साई आदर्श परिवाराने आमच्या कर्मचारी वृंदांनी असतील, पिग्मी एजंट असतील, यांनी सर्वांनी आपल्या सहकार्याने अत्यंत चांगलं काम या 12 वर्षामध्ये केलं आहे. आपली सर्वांची अशीच साथ आमच्या साई आदर्श परिवाराला अशीच असू द्यावी ही विनंती या निमित्तानं करतो. आणि पुन्हा एकदा साई आदर्श परिवाराच्या वतीनं, मग साई आदर्श मल्टीस्टेट असेल, साई आदर्श पतसंस्था असेल, साई आदर्श ॲग्रो प्रोड्युसर कंपनी असेल, साई आदर्श विकास संस्था असेल, या सर्व आमच्या साई आदर्श परिवारातील संस्थांच्या वतीनं आपणा सर्वांना दीपावली पाडव्याच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.